आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सिन्नर पोलीस ठाणे हद्दीमधील बारागाव पिंपरी रोडनं सत्तावीस जुलै रोजी पहाटे एका आयशर गाडीमध्ये अवैध गुटखा वाहतूक होणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना मिळाली होती आणि त्यानुसार त्यांनी सिन्नर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक खैरनार, पोलीस हवालदार हरीश आव्हाड तसेच पोलीस नायक भारत पवार तसेच चालक पोलीस शिपाई जुंद्रे यांच्यासह सिन्नर बारागाव पिंपरी रोडवरती सिन्नर कोर्टाच्या समोर सापळा रचून आयशर गाडी ताब्यात घेतली आहे. सदर गाडी चालकास त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव समशाह अहमद जुल्फेकार असं सांगितलंय. दरम्यान त्याला विचारपूस केली असता त्यानं सदर गाडीमध्ये गुटखा असल्याबाबत सांगितलं आहे. सदरचं वाहन हे पोलीस ठाण्यास आणून वाहनास असलेल्या मालावरती कारवाई आणि अन्न औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांना कारवाई करण्याबाबत माहिती दिल्यानं संदीप दयानंद तोरणे असे त्यांच्याकडील पथकासह पोलीस ठाण्यास हजर झाल्यानं त्यांनी दोन पंचांच्या समक्ष आयशर वाहनामधील मालाची तपासणी केली. यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये गुटखा, पान मसाला, स्वादिष्ट सुपारी, तंबाखू इत्यादींचे उत्पादन, साठा, वितरण, वाहतूक तसेच विक्री यावरती बंदी असलेला विमल पान मसाला आणि सुगंधित तंबाखू तेरा लाख सेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा माल आणि बारा लाख रुपये किमतीचा आयशर गाडी असा एकूण पंचवीस लाख सेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांच्या पथकानं पंचांच्या समक्ष सविस्तर पंचनामा करून सिन्नर पोलीस ठाणे इथे फिर्याद दिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, नाशिक ग्रामीण तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, निफाड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक खैरनार तसेच पोलीस हवालदार आव्हाड, पोलीस हवालदार डावखर, पोलीस हवालदार बोराडे, पोलीस नाईक पवार, पोलीस नाईक बिडगर, पोलीस शिपाई सहाने, कोकाटे, काकड तसेच अन्न आणि औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडील संदीप थोरणे, उमेश सूर्यवंशी यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपासणी सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण या करत आहेत. सुरेश इंगळे, सी चोवीस तास, सिन्नर.